मित्रांनो, मी इंटक युनियन आहे निर्माणी वरणगाव या युनियनचा महासचिव श्री महेश पाटील असून मी आयुर्निर्माणी वरणगावात जी क्रेडिट सोसायटीचा एक सभासद पण आहे आणि गेल्या 28 तारखेला त्यांची सर्वसाधारण सभा पार पडली. त्या सर्वसाधारण सभेत जे मेजॉरिटी संचालक आहे यांनी म्हणजे दादागिरी करून सभासदांच्या भावना न समजून त्यांचे जे प्रश्न होते त्यांना न उत्तर देता सभा समाप्तीची घोषणा करून त्या सभेतून हे काढता पाय घेतला. यामुळे सभासदांमध्ये खूप मोठा त्यांच्याविषयी आक्रोश आहे, कारण 97 ते 98% लोक चे हे विषय होते की जे प्रश्न लोक विचारत आहे किंवा युनियनने त्यांना विचारलेले आहेत त्यांचे उत्तर त्यांनी समाधानकारक द्यायला पाहिजे आणि सभासदांच्या हिताचे काही निर्णय घ्यायला पाहिजे होते. परंतु यांनी तसं न करता आपली दादागिरी दाखवत सभा समाप्तीची घोषणा केली आणि सभा सोडून हे निघून गेले. यात प्रामुख्याने काही मुद्दे असे होते की बुवा यांनी सभासदांना विश्वासात न घेता 4 महिने पहिले 1000 रुपये रिफंड वाढवला, 10,000 रुपये शेअर वाढवले आणि 1000 रुपये रिफंडवर 4 लाख रुपये सोसायटी देत होते. 2000 रुपये रिफंडवर हे 2000 रुपये रिफंडवरती ही 4.5 लाख सोसायटी गेली, जी की 7 किंवा 8 लाख व्हायला पाहिजे होती. त्याच्यामुळे पण एक सभासदांमध्ये यांच्याविषयी रोष आहे. दुसरा विषय असा की आता या सर्वसाधारण सभेत 4 लाखावरनं 6 लाख सोसायटी होईल अशी अपेक्षा सभासदांची होती, त्यात पण यांनी काही समाधानकारक उत्तर दिलेले नाही. एक विषय अजून असा की 2.5 कोटी रुपये रिझर्व्ह फंड काढला यांनी आणि 1000 रुपये रिफंड वाढवला, 10,000 रुपये शेअर वाढवले, तरी पण मागील 2 महिन्यापासून सभासदांना हे सोसायटी देत नाही, लोन देत नाही. त्यांना आवश्यक कार्य असताना, हॉस्पिटलचं काम असताना, शाळेचे ऍडमिशन घेताना मनुष्य जे म्हणतो की आपण या सोसायटीच्या भरोसे ऍडमिशन आपल्या मुलांचं करू, त्याच्याकरता त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो सभासदांना. त्यांना पण हे मेजॉरिटी संचालक मंडळच दोषी आहे. त्याच्यानंतर गॅस विभागाचा नफा त्यांनी 11,753 रुपये दाखवलेला आहे या अहवालामध्ये. आज सर्व सुज्ञ लोक आहे, आजूबाजूच्या परिसरात आम्ही पण वावरतो. गॅस एजन्सी घेण्याकरता लाखो रुपये खर्च करण्यास लोक तयार आहेत आणि एका गॅस एजन्सीवर ते निव्वळ नफा लाखोने कमवतात. परंतु या एवढ्या मोठ्या संस्थेत गॅस एजन्सी असून त्याचा नफा फक्त 11,753 म्हणजे यात काहीतरी गडबड आहे असा आमचा आरोप आहे की यात काहीतरी गडबड आहे. जर यांना ही गॅस एजन्सी चालवता येत नसेल तर यांनी त्याचं टेंडर करावं. जो यांना चालवण्यासाठी जास्तीत जास्त पैसे देईल त्याला ती सोसायटी चालवण्यात द्यावी. त्याच्यातून आपल्या सोसायटीला कमीत कमी 2 ते 3 लाखाचं उत्पन्न होईल दर वर्षात, त्या सभासदांचा फायदा होईल.
की एवढी मोठी गॅस एजन्सी चालवून 11,753 रुपये नफा म्हणजे हे एक प्रश्नवाचक चिन्ह आहे या विषयावर. दुसरा विषय असा की अजून यात जे सोसायटीचे अहवाल छापले जातात, आज डिजिटल मीडियाची जमाना आहे. आज यांनी हे अहवाल न छापता हे जर PDF स्वरूपात दिले तर या PDF स्वरूपात सर्व लोक घेतील आणि वाचतील. जो प्रिंटिंगवरती खर्च होतो तो खर्च न करता तो डिव्हिडंडमध्ये वाढून सभासदांना देण्यात यावा. यांनी असे भरपूर प्रश्न होते की त्यांचे उत्तर न देता ही सभा संपवलेली आहे. म्हणून आमची AR ऑफिसला मागणी आहे की या अशा मुजोर संचालक मंडळावर, जे की विरोधी जे संचालक असतात त्यांना पण काही विचारत नाही, तर सभासदांचा तर विषयच येत नाही. विरोधी संचालक जे आहेत मेजॉरिटी सोडून त्यांना पण हे कोणतीच गोष्ट विचारत नाही किंवा सांगत नाही. आज 2.5 ते 3 लाख, 3.5 लाखापर्यंत हे ऑडिट करतात, तरतूद करतात अहवालात, आणि तरी पण इन्कम टॅक्सचं लेटर यांना येतं 15,75,000चं. आणि त्याविषयी जर सभासदांनी विचारलं तर त्यांना हे वकिलाची नोटीस देतात. जसे आमचे राहुल बेडे प्रभारी महासचिव होते इंटॅक युनियनचे, त्यांना यांनी वकिलाची नोटीस दिली. हालाकी त्यांनी हे जर स्पष्टीकरण दिलं असतं तर नोटीस द्यायचं त्यांना काम नव्हतं, आणि यांनी नोटीस दिल्यामुळे सभासदांमध्ये संभ्रम वाढला आणि त्यामुळे कमीत कमी 50 ते 60 सभासदांनी या सोसायटीचा राजीनामा दिलेला आहे आणि आपल्या ठेवी पण काढलेल्या आहे. याला सर्वस्वी जबाबदार मेजॉरिटी संचालक मंडळ आहे. यावर आमची विनंती आहे की AR office Bhusawal, DDR office Jalgaon यांनी योग्य ती कारवाई करावी आणि याच्या खोलापर्यंत जावं. धन्यवाद.